महाराष्ट्रातील रेशन कार्डधारकांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने रेशन धान्य वितरणाच्या नियमांमध्ये मोठा बदल जाहीर केला असून हा बदल जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारकांसाठी धान्य वितरणाच्या रचनेत सुधारणा करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गव्हाचे प्रमाण वाढवण्याची मागणी होत होती, त्याची दखल घेत आता सरकारने निर्णय घेतला आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सध्याचे नियम लागू राहतील, तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन कोटा लागू केला जाईल. अत्यंत गरीब व गरजू कुटुंबांसाठी असलेल्या या योजनेत मोठा बदल होणार आहे. नवीन धान्य कोटा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वीस किलो तांदूळ, पंधरा किलो गहू, एकूण पस्तीस किलो धान्य. यापूर्वी मिळणारा कोटा पंचवीस किलो तांदूळ, दहा किलो गहू. गव्हाचे प्रमाण पाच किलोने वाढल्यामुळे कुटुंबांचा मासिक खर्च कमी होणार असून आहार अधिक संतुलित होणार आहे. केशरी कार्डधारकांना प्रति सदस्य धान्य दिले जाते. येथेही बदल करण्यात आला आहे. नवीन कोटा प्रति सदस्य तीन किलो तांदूळ, दोन किलो गहू. यापूर्वी चार किलो तांदूळ, एक किलो गहू. प्रत्येक सदस्यामागे एक किलो गहू वाढल्यामुळे मोठ्या कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. गेल्या काही महिन्यात गव्हाचे प्रमाण कमी असल्याने अनेक तक्रारी आल्या होत्या. ग्रामीण भागात चपाती आणि भाकरीसाठी गव्हाचा वापर जास्त असल्यामुळे तांदूळ शिल्लक राहत होता. काही ठिकाणी शिल्लक तांदळाच्या गैरवापराची शक्यता देखील निर्माण झाली होती. या सर्व बाबींचा अभ्यास करूनच सरकारने गव्हाचा कोटा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने सर्व रेशन कार्डधारकांना ई केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. ई केवायसी मोबाईलवरून घरबसल्या करता येते. ज्यांनी ई केवायसी केली नाही त्यांचा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून रेशन बंद होऊ शकते.